आज आपण घेऊन आलो आहे एक इंटरेस्टिंग विषय. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या आहेत आणि लवकरच तेवीस नोव्हेंबरला आपला रिझल्ट लागत आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल किंग मेकर आणि कोण किंग? मनसे होऊ शकते का किंग किंवा किंग मेकर? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, raj thakare यांचा पक्ष किंग मेकर होईल असं वाटतंय का तुम्हाला? समजा हायपोथेटिकल आपण विचार करू, त्यांना एक पंचवीस ते तीस सीट आल्या तर काय काय होईल? ते कोणावर जातील, महायुती की महाविकास आघाडी? ऑफकोर्स ते जातील महावि महायुतीबरोबर, भाजपबरोबर. त्यांनी असं आधीच सांगितलंय तसं, फडणवीस आधीच म्हणाले माझा कल महायुतीकडे, मला फडणवीस हेच मुख्यमंत्री झालेले पाहिजे. पण जर समजा हायपोथेटिकल, आपण हायपोथेटिकल बोलतोय राईट, महाविकास आघाडीने त्यांना डील ऑफर केली, the deal that they can't refuse वाली डील. मग ते म्हणाले की तुम्ही महाविकास आघाडीबरोबर या, तुम्हाला करतो मुख्यमंत्री, मनसेचा मुख्यमंत्री, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मुख्यमंत्री raj thakare मुख्यमंत्री महाविकास आघाडीकडून. कशी वाटते हेडलाईन तुम्हाला? समजा अशी ऑफर महाविकास आघाडीने त्यांना दिली आणि ती ऑफर त्यांनी ॲक्सेप्ट केली तर पण पहिला प्रश्न, तुम्हाला वाटतं का की ते ही ऑफर ॲक्सेप्ट करतील? अहो करतील ना, का नाही करणार? राजकारणात आहेत ते. प्रत्येक राजकीय पक्षाचं स्वप्न आहे आपली सत्ता यावी, आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं. जर ते मनसेला मिळत असेल आणि तेही raj thakare यांना, तर ते का नाही तयार होणार? नक्कीच तयार होतील, बरोबर? बरं, मग उद्धव ठाकरे यांना काही ऑब्जेक्शन असू शकतं का? त्यांचे चुलत भाऊ? नाही. का नाही? कारण सध्या उद्धव ठाकरे यांच्या समोरचा प्रश्न कुठला? शिंदे यांना दूर ठेवणं, सत्तेपासून दूर ठेवणं शिंदेना, एवढाच. भाजपला दूर ठेवणं हा प्रश्न असू शकतो का? क्वेश्चन मार्क आहे. पण शिंदेना दूर ठेवणं एवढा तर प्रश्न नक्कीच असू शकेल, ते नक्कीच तयार होतील, बरोबर? मग तुम्हाला कशी वाटते ही हेडलाईन? मनसेचा मुख्यमंत्री raj thakare मुख्यमंत्री महाविकास आघाडीकडून, शिवाजी पार्कवर शपथविधी raj thakare घेत आहेत. मी raj thakare महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की. नमस्कार.